Sai ताम्हणकरने केवळ मराठी नव्हे तर हिंदी चित्रपटसृष्टीत देखील आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. हिंदी चित्रपटातील तिच्या भूमिकेसाठी तिला पुरस्कार देखील मिळाले आहे. सई तिच्या व्यावसायिक आयुष्यासोबतच तिच्या वैयक्तिक आयुष्यासाठी नेहमीच चर्चेत असते. ती गेल्या काही वर्षांपासून अनिश जोग या निर्मात्याला डेट करत असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. पण आता अनिश आणि तिचं ब्रेकअप झालं असल्याचं म्हटलं जात आहे. सईने सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका पोस्टमुळे अनिश आणि तिचं ब्रेकअप झालं आहे का अशी चर्चा सध्या रंगली आहे. सईने तिच्या इंस्टाग्रामला नुकतीच एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टवरूनच सई आणि अनिशचं नातं आता संपलं असल्याची चर्चा रंगली आहे. तिने या पोस्टमध्ये म्हटलं आहे की, मी स्वतःच्या चॉईसने सिंगल आहे. ही माझी निवड नाही, पण आता ही माझी निवड आहे. आणि यासोबतच तिने ट्रू स्टोरी असा हॅशटॅग देखील वापरला आहे. सईच्या या पोस्टनंतर अनिश आणि सईचं आता ब्रेकअप झाले असून सई सिंगल आहे अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. एवढंच नव्हे तर सईने सोशल मीडियावर असलेले अनिशसोबतचे सगळेच फोटो डिलीट केले आहे. अनिशच्या सोशल मीडियावर आपण एक नजर टाकली तर अनिशच्या सोशल मीडियावर आजही आपल्याला सईसोबतचे त्याचे फोटो पाहायला मिळत आहेत. सई आणि अनिशचं खरंच ब्रेकअप झालं आहे का हा काही पब्लिसिटी स्टंट आहे हे आपल्याला काही दिवसातच कळेल. अनिश हा प्रसिद्ध निर्माता असून त्याने गर्लफ्रेंड, धुरळा, YZ या चित्रपटांची निर्मिती केली आहे. त्याच्या अनेक चित्रपटांमध्ये सई मुख्य भूमिकेत झळकली आहे. यांसारख्या बातम्या पाहण्यासाठी P square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.